सातत्याने माझ्यावर व्यक्तिगत विरोध करत असतात, त्यांच्या बाबतीमध्येही मी बोललेलो आहे. आणि मी माझ्या बोलण्याचा हेतू एवढाच होता की त्यांचं जे काही अस्तित्व आहे हे माझ्यामुळेच आहे. माझ्यावर सातत्याने बोलत राहतात म्हणून त्यांना महत्त्व आहे. तर मी त्यांना म्हणालो, मीच अस्तित्वात राहिलो नाही तर तुमचे अस्तित्व संपेल, त्यामुळे माझं अस्तित्व टिकवलं तर तुमचं अस्तित्व टिकेल, असं मला सांगायचं होतं. आणि त्यामुळे मला म्हणणं एवढंच आहे, मी बोलत असताना माझ्या राजकीय विरोधकांच्या बाबतीमध्ये बोललेलो आहे आणि कुठेही व्यक्तिगत काही बोललेलो नाही आहे. मी त्यांना म्हणालो की तुम्ही माझे विरोधक हेच तुमचं क्वालिफिकेशन आहे आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही राहाल. ज्या दिवशी मी संपेल त्यादिवशी तुमचं अस्तित्व संपून जाईल. तर तुमचं भांडवल फक्त माझ्यावर टीका करणं हेच भांडवल आहे आणि त्यामुळे माझं अस्तित्व टिकावं आणि तुमचं टिकावं.
असे कोण लोक?
असतो ना, निवडणुकी संधीच असते प्रत्येकाला आपले व्यक्तिगत जी मनामध्ये मळमळ असते ती व्यक्तिगत. असं आहे की दुर्दैवाने राजकारणाची पातळी एवढी खाली जाऊ लागलेली आहे की धोरणावर, पक्षावर, कार्यक्रमावर, कामावर बोलण्याच्या ऐवजी व्यक्तिगत टीका टिप्पणीच करण्यामध्ये लोकांना स्वारस्य आहे. पण मतदाराला मात्र याच्यामध्ये बिलकुल स्वारस्य नाही. मतदार जो सुज्ञ आहे समजतो की काम कोण करतंय, आमच्या भागाचा विकास कोणी केलेला आहे आणि कोणाच्या क्षमता आहे, याच्यावर इलेक्शन होतं. पण विरोधकांना अजूनही वाटतं की व्यक्तिगत आरोप प्रत्यारोप केल्यानंतर श्रीजा एक क्लीन स्लेट आहे, एक सुरुवात आहे. तर मला वाटतं की कोणी काही बोलतं त्याला मी काय महत्त्व देत नाही. माझ्या दोन प्रकार आहेत, माझ्या बरोबर राहून काही मोठे झाले आणि मला टीका करून काही मोठे झाले, तो दोन्ही विषय आहे.